नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 200वा, सावित्री तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदे. श्री मार्कंडेवाच. तस्वानंतर पार्थ सावित्री तीर्थमुत्तमं यत्र सिद्धा महाभागा सावित्री वेदमातृका. मनुष्य श्री मार्कंडे वदले, युधिष्ठिर, त्यानंतर उत्तम सावित्री तीर्थ आहे, जिथे महाभाग्यशाली वेदमाता सावित्री सिद्धी प्राप्त झाली. युधिष्ठिर राजाने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, सावित्री कोण आहे आणि तिची उपासना विद्वान लोक का करतात? ही माता प्रसन्न कोणाला वर देते हे आपण मला सांगावे. श्री मार्कंडे वदले, पद्मासनस्थ पद्मयोगिनी पद्मा सूर्यनारायणाच्या तेजासमान तेजस्विनी असल्यामुळे सावित्री संबोधली जाते. कमलनना, कमलानना, कमलवर्णा, कमलपत्राक्षी या सावित्रीचे ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्यांना विधिपूर्वक नित्य ध्यान करायला हवे. ही माता सावित्री प्राय संध्यारूपधारिणी, उषःकाली बालचंद्रासमान लाल वस्त्र परिधान केलेली नि गंध लावली अशी बालरूपात ध्यान करण्यास योग्य आहे. उत्तुंगसनाची सुंदरानना, शुभदर्शनीय, सर्वाभरणांनी शोभित, श्वेतमाला आणि श्वेतवस्त्र परिधान केलेली, चंदनलेपन, श्वेत यज्ञोपवीत धारण केलेली, भोग मोक्षदायी माध्यान्ह संध्या तरुणीच्या रूपात ध्यान करण्यायोग्य आहे. हे पांडुपुत्र, पुन्हा प्रदोषकाळी संध्या श्वेतवर्णा श्वेतमूर्धजा आहे. ही संध्या दुर्गम तसेच भयानक वनातही स्मरण केल्यास रक्षण करते. राजेंद्र, सावित्री तीर्थ अत्युत्तम आहे. मनुष्य या तीर्थात स्नान, विधिपूर्वक आचमन, प्राणायाम करून मन, वाणी, कर्माच्या दोषामुळे निर्माण झालेले सप्तशत जन्माचे एकत्रित पाप नष्ट करतो. आपोहिष्ठामयो भुवः या मंत्राने साधकाने निज शरीराला प्रोक्षण करावे. राजश्रेष्ठ, त्या तीर्थात 9 किंवा 6 किंवा 3 वेळा आपोहिष्ठामयोनुभुवः या मंत्रांची 3-3 आवर्तने केल्यास मनुष्यात प्रतिग्रह म्हणजेच दानग्रहणाचा दोष लागत नाही. जलात 3 ऋचांचा अघर्षण मंत्र म्हणजेच ओम ऋतुच्च आदी अथवा निजवेदानुसार मंत्र जपल्यास जलाने जसे कमलपत्र ओले होत नाही तसे मनुष्यास पातक उपपातक लागत नाही. ब्राह्मण, अपोहिष्ठा मयोभुवः या मंत्राने उल्लेखल्याप्रमाणे 3 वेळा आचरण केल्यास पापक्षालन होते, तर चौथ्या वेळा आचरण केल्यास ब्रह्महत्येचे पाप नष्ट होते. यजुर्वेदातील द्रुपदा दिव मंत्राचा जलात डुबकी मारून जप केल्यास तो सर्व पापविनाशक आहे. उद्युत जातवेदासम या मंत्राने श्री सूर्यदेवाचे पूजन करून जो पवित्र वेदमाता गायत्रीचा जप करतो, तसेच जो ब्राह्मण क्षत्रिय वैश्य संध्योपासनेनंतर गायत्रीचा जप करतो तो सर्व पापरहित होऊन ब्रह्मलोकात जातो. 100 वेळा गायत्री जप केल्यास पूर्व दश जन्माचे पाप नष्ट होते, तर 1000 वेळा जप केल्यास 3 युगांचे पाप नष्ट होते. जितेंद्रिय ब्राह्मण केवळ गायत्रीरूपी कवचाने सुरक्षित असतो, पण इंद्रियवश निर्बद्ध खाणारा सर्व विक्रिय ब्राह्मण यजुर्वेदाचा ज्ञात असून दूषित असतो. संध्योपासनेनंतर संध्योपासनारहित ब्राह्मण अपवित्र असून नित्यकर्म कर्मास अयोग्य आहे. तो अन्य कर्मातही असफल होतो. सावित्री तीर्थात गायत्रीचा विधिपूर्वक जप करणाऱ्या ब्राह्मणास निःसंशय त्रैविद्य फल प्राप्त होते. ती म्हणजे 3 वेदांच्या शास्त्र नियमानुसार सकाम कर्म करणाऱ्यांना त्रैविद्य म्हणतात. राजा, जो सावित्री तीर्थात स्नान करून पितरांचे पिंडदान 12 वर्ष करतो त्याचे पिता पितावर तृप्त होतात. जो सावित्री तीर्थात देहत्याग करतो तो प्रलयापर्यंत ब्रह्मलोकात निवास करतो. तेथील निवास संपल्यावर तो पुन्हा जन्म प्राप्त करतो. तो यजुर्वेद पारंगत ब्राह्मणाच्या निर्मळ कुलात जन्म घेतो. तसेच धनधान्य संपन्न, पुत्रपौत्रांनी युक्त, निरोगी व दुःखरहित असा शतवर्ष जीवित राहतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सावित्री तीर्थ महात्म्य वर्णन, सावित्री तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 200 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.